श्री स्वामी समर्थ मठ दत्तवाडी खारेगाव कलवा येथे दर गुरुवारी सात वाजून तीस मिनिटांनी श्री स्वामींची आरती झाल्यानंतर कैलासवासी परशुराम बाळू पवार यांच्या स्मरणार्थ श्री अतुल परशुराम पवार व जितेश परशुराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली श्री स्वामींच्या मठाजवळ अन्नदान सत्र सुरू आहे. हे अन्नदान सत्र एक ते दीड वर्षापासून अविरत सुरू आहे.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सुख करता दुःख हरता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी माळ मुक्ता फळांची. रत्न खचित भरा गौरी तुम्हाला, चंदनाचे उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझणते नूपुरे चरणी घागरिया.
श्री स्वामींच्या आरतीनंतर अन्नदान सत्राची सुरुवात केली जाते. या महाप्रसादाचा स्वामी भक्त दर गुरुवारी न चुकता लाईनीत शांततेत महाप्रसादाचा लाभ घेताना या अन्नदान सत्रात कोणत्याही प्रकारची देणगी वगैरे घेतली जात नाही. स्वखुशीने दानशूर व्यक्तीने काही जीवनावश्यक वस्तू आणून दिले तर ते स्वीकारले जातात. या अन्नदान सत्रात श्री अतुल परशुराम पवार व जितेश परशुराम पवार हे स्वखर्चाने अन्नदानाचे सत्र हे अविरत चालू राहावे त्यासाठी प्रयत्न करत असतात. श्री स्वामीच्या मठात व अन्नदान क्षेत्रात ठाणे महानगरपालिकेचे माननीय नगरसेवक प्रकाश बर्डे यांचे मोलाचे योगदान पवार बंधूंना लाभले आहे. दर गुरुवारी स्वामी भक्त दत्तवाडी येथे येऊन शांततेत महाप्रसादाचा लाभ घेतात. श्री स्वामी मठात दर गुरुवारी कैलासवासी परशुराम बाळू पवार यांच्या स्मरणार्थ अन्नदान सत्र सुरू करण्यात आलेलं आहे आणि या अन्नदान सत्रात दर गुरुवारी हजार ते पंधराशे स्वामी भक्त अन्नदान व महाप्रसादाचा लाभ घेताना आपल्याला दिसतात.